नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. तुम्हाला दुधाचे बकरे दाखवायचे आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीची दावण आहे. 12, 13, 15 बकरे आहे जवळपास. एक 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 दाखवतो. घे तिला तर वड इकडे. हिला वड, हिला हिला वड, वड इकडे. एक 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 दाखायची बकरी. बस दाखवतीस का दाखव. व्हिडिओ मुद्दामून सकाळी सकाळी काढतोय, कारण बकरं पाजून द्यायचे राहते, पुन्हा मग आपण दूध काढून घेतो, डेअरीला दूध टाकतो मित्रांनो. तिकडे घे ना, घे ना पुढे, पुढे घे, घे पुढं. बस, हां दाखव तिची कास बीस दाखव. पहिलं दुसऱ्या दुसऱ्या झोप्यात मित्रांनो, 1-1 लिटर दुधाची गॅरंटी, एका टायमाचं दूध आहे. सकाळी सकाळी हे बघा, सूर्य अजून इकडून उगूच राहिला, त्याच्यामुळं सकाळी मुद्दा म्हणून व्हिडिओ काढतोय. आणि अजून एक एक बकरी तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मित्रांनो, मोठ्या मापाची दावण आहे सगळी, जबरदस्त दावण आहे. सकाळी सकाळी बकऱ्या उपाशी आहे, पण मग माप बघू शकता तुम्ही बकऱ्यांना कसं माप आहे आणि जबरदस्त वस्तू आहे. तुम्हाला दूध बी दाखवतो त्यांना, पण मग पहिले बकऱ्या बघून घ्या तुम्ही, कारण बकरी लक्षात आली का मग दूध लक्षात येईल तुमच्यावाल्या. हे बघून घ्या, ती शेळी नेमकं उलटी झाली. जबरदस्त माप आहे त्यांना. एक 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 बकरी सोडून बी दाखवतो मी तुम्हाला. बकऱ्या पहिली पाहून घ्या, दूध बी दाखवतो. हे बघा, चेहरापट्टी शिंगडी बघून घ्या. 4 दात, 6 दात, 8 दात अशा कडदात करणारे, म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या झोपेमध्ये दुधाच्या बकऱ्या, लिटरभर दुधाची गॅरंटी, एका टायमाला 1 लिटर दूध. काल संध्याकाळी बकऱ्या उतरले मित्रांनो, तरी बी उपाशी बकऱ्यांना किती दूध आहे बघा. संध्याकाळचं दूध बी तुम्हाला दाखवतो, कॅनीमध्ये काढून ठेवले आपण. घे का टाकलं डेअरीला, ते तिथं आहे ना. धर हे काशी दाखव, घे हे. धर, धर.
सोडायचं काय आता बकऱ्या पासून देऊ ना.
हां, बकरं तर बाजूला द्यायचे. हे बघा मित्रांनो, बघा घागर, याला म्हणते वस्तू. एक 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 जण तो स्टाईलमध्ये मार्गदर्शक स्टाईल मारायची. बघा वस्तू रंधे भाई असं म्हणायचं. बघा वस्तू रंधे भाई, एका टायमाचं दूध आहे. काशीला हात लावून दाखायचा. हे बघा मित्रांनो, कास बघा, सगळ्यात ताजे जणे शेळ्या आहे, काहीच विषय नाही. हे बघा, अरे दिसली नाही. हे बघा, हे बघा कास. लिटर भर दुधाची गॅरंटी माझ्याकडून राहील एकदम व्यवस्थित. आणि एका टायमाचं दूध आहे खास करून म्हणजे. हे बघा, चल घे पुढची बकरी बघा कशी मस्त. त्याच्यानंतर अरे तो डोकं दिसू राहिला. हे बघा मित्रांनो, ही एक हे बघा पुरणपोळी माणसानं ताटून ठेवली. बकऱ्या बकरं पिलू तरी, बकरं पिले तरी याला. हे बघा बकरी, लिटरभर दुधाची गॅरंटी. काशीला हात लाव, चोपडी चटक अशी नरम चटक दाखायची. पुरणाची पोळी बघा. हे बघा बकरी, पहिल्या दुसऱ्या झोप्यात बकऱ्या आहे. जर कोणाला पाहिजे असेल लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर संपर्क करणे. बघा पोळी, हा हा हा. चालेल, अजून बकऱ्या आहे मित्रांनो. हे बघा, ही बी ही बकरी त्याच्यात ताजी जणेल बकरी. हे बघा, अजून घाणच गाळू राहिली. बघा कास घेरा.
त्याच्यानंतर ही बकरी तुम्हाला दाखवली आणि अशा अजून बऱ्याच बकऱ्या आहे, दाखवतो त्या बी तुम्हाला. वाड्यात भरपूर बकऱ्या आहे मित्रांनो. अजून तुम्हाला दावण बांधायची म्हणल्यावर त्या दावणीला जागा नव्हती. ही बघा वंडी, बस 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 बस. ही बी दुधाची आहे. हिला पिल्लं पाजून दिली, त्याच्यामुळे बांधली नाही. त्याच्यानंतर ही एक आहे बुच्ची, हिला पिल्लं पिले ना. तीन बकऱ्याला पिल्लं पाजले मित्रांनो. हे बघा. त्याच्यानंतर ही एक आहे मोरी. मोरीने फुलकानी बकरी बघा, बकरी बघा केवढी, माप बघा तिचं. उठ, बघा बकरी, हा वस्तू आहे. हे बघा, काशीवरून अंदाज येऊन जाईल ती किती दूध आहे, पण पिल्लं पिऊन घेतले आता, पिल्लं पिऊन घेतलं आता. त्याच्यानंतर हे बघा, ही एक आहे. अशा बकऱ्या आहेत मित्रांनो अजून. तर 15 बकऱ्या आहे दुधाच्या. ज्याला एखाद्याला 10 बी घ्यायच्या असल्या फक्त दुधाच्या बकऱ्या, एकदम व्यवस्थित रेटमध्ये भेटून जातील. बाकी दिलेल्या नंबरवर संपर्क करा, त्वरा करा. गाभण बकऱ्या बी आहे, गाभण गाभण बकऱ्या बी तुम्हाला मी दाखवतो इकडे. हे बघा मित्रांनो, या गाभण आहे. अलीकडची लाल, पलीकडची बी एक ती लाल दे सोडून, लाल दाखवली. ही एक दाखव चांगली व्यवस्थित कॅमेऱ्यामध्ये. बघा, ती बकरी बी गाभण आहे. गाभण बकरी बघा, चमक बिमक बघा, क्वालिटी बघा, कात्रेल बकरी आहे. त्याच्यानंतर हे बघा वंडी, वंडी घे इकडं. वड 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 वड, बस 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 बस. चायला घे. ही वंडी घे. ठीक आहे, नीट धर, कान नको धरू, मान धर असं. हे बघा, गाभण आहे. दे सोडून. 2.5-3, 3 महिन्याच्या आसपासची गाभण. त्याच्यानंतर ही मोरी उठव जरा, मोरी उठव. ओके, मोरी कच्ची गाभण मित्रांनो, 3 महिन्याची, 3.5 महिन्याची गाभण आहे. आटेल बकरी, काही विषय नाही. हे बघा, ही एक गाभण आहे, उठव, दुसऱ्या झोप्यात. बघा वस्तू, कासबीस दाखव तिची, उचल पाय. हे बघा, तोलावर येईल गाभण बकरी, दे सोडून. या बी व्यवस्थित रेटमध्ये भेटून जाईल मित्रांनो तुम्हाला. त्याच्यानंतर संपर्क करा, त्वरा करा. एक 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 बकरी मी तुम्हाला दाखवीन नंतर तशी बी. धन्यवाद. स्पेशल गाभण शेळ्यांचा व्हिडिओ येईल.